संत संताजी जगनाडे महाराज यांच्या या ओळी अतिशय भावपूर्ण आणि आध्यात्मिक ओढ व्यक्त करणाऱ्या आहेत. येथे जातीचा या शब्दाचा अर्थ जन्मावर आधारित जात असा नसून समान वृत्तीचा किंवा विठ्ठल भक्तीचा मार्ग चालणारा असा आहे. ज्याला देवाच्या भेटीची तळमळ आहे, जो विरक्त आहे आणि ज्याच्या अंतःकरणात ईश्वराप्रती प्रेम आहे, असा माझा स्वधर्मी मला भेटावा अशी इच्छा संताजी महाराज व्यक्त करत आहेत. मला असा कोणीतरी भेटू दे ज्याच्याशी मी माझ्या मनातील गुजगोष्टी करू शकेन, कारण संतांच्या संगतीतच मनाला समाधान मिळते. धनी म्हणजे तृप्ती किंवा इच्छा पूर्ण होणे. मला पांडुरंगाच्या भक्तीची खूप आवड आहे. ही भक्तीची ओढ, हे प्रेम व्यक्त करण्यासाठी आणि ते वाढवण्यासाठी मला माझ्यासारखाच एखादा भक्त, साधू संत भेटला तर माझ्या मनातील भक्तीची भूक भागेल आणि मला परमानंद मिळेल. या अभंगात संताजी महाराज सत्संगतीचे महत्त्व अधोरेखित करतात. जेव्हा दोन समान विचारांचे भक्त एकत्र येतात तेव्हा त्यांच्यात होणाऱ्या हरिचर्चेतून आनंदाचा डोह उभा राहतो. आपल्या मनातील ईश्वरी प्रेमाची हौस पूर्ण करण्यासाठी आपल्याला आपल्यासारखाच एखादा विठ्ठलप्रेमी भेटावा ही आर्तसाद त्यांनी या ओळींतून घातली आहे. या संपूर्ण अभंगाचा भावार्थ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला दाबून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यावर आपणास पूर्वसूचना मिळेल. धन्यवाद.